त्यामुळे आंदोलनाचा पहिला टप्पा मी माझ्या गावापासून सुरू करतो आहे. आमची सरळ सोपी मागणी हीच आहे की सरकारनं शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचा शब्द दिलेला आहे, तो सरकारनं पाळला पाहिजे. बँकांचा शेतकऱ्यांवर कर्जाचा डोंगर वाढतो आहे, त्यामुळं शेतकऱ्याचं सिबिल खराब होत आहे आणि यामुळं शेतकऱ्यांना भविष्यामध्ये कर्ज मिळण्यासाठी अडचणी येऊ शकतात. सरकारनं शेतकऱ्यांना karjmafi करू असा शब्द दिलाय, त्यामुळे शेतकरी कर्ज भरायला तयार नाहीत. त्याच्यामध्ये बँका आणि शेतकरी या दोघांचं वाटोळं होत आहे. सरकारनं लवकर त्यांची भूमिका स्पष्ट करणं गरजेचे आहे. आमच्या शेतकरी चळवळीमध्ये एक म्हण आहे की लेकरू रडल्याशिवाय माय त्याला दूध पाजत नाही. अर्थात काय, तर शेतकऱ्यांच्या मागणीची तीव्रता जोपर्यंत सरकारच्या लक्षात येणार नाही तोपर्यंत सरकार त्यांची भूमिका स्पष्ट करणार नाही आणि karjmafi करणार नाही. त्यामुळे आता आपल्याला रस्त्यावर उतरणं गरजेचे आहे, आंदोलनाची दिशा ठरवणं गरजेचे आहे आणि त्या आंदोलनाचा पहिला टप्पा आता आपण सुरू करतोय. या व्हिडिओतनं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. ॲग्रोवनची एक बातमी बघितली, त्या बातमीमध्ये त्यांनी माहिती दिली की देशातील शेतकऱ्यांकडे तब्बल 33,50,000 कोटी रुपये हे कर्ज थकीत आहे बँकांचं शेतकऱ्यांकडे देशामध्ये. त्यानंतर त्यांनी विविध राज्यांची आकडेवारी दिली, त्याच्यामध्ये महाराष्ट्र हा सर्वोच्च ठिकाणी होता आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी बँकांचं 7,38,000 कोटीचं कर्ज त्या ठिकाणी थकवलेलं आहे आणि 1 कोटी 46 लाख हे खातेदार आहेत, बरोबर. आता हे कशामुळे झालेलं आहे, तर याला तितकंच जबाबदार आहे सरकार, याला तितकेच जबाबदार आहेत राजकारणी आणि याला काही प्रमाणामध्ये जबाबदार आहे शेतकरी. ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. सरकार कसं जबाबदार आहे, तर सरकारची धोरणं, त्याच्यामुळे शेतीमालाला न मिळणारा भाव पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे सरकारचा करप्टेड कृषी विभाग, की त्यांच्या माध्यमातून अनेक मीठ विकणारे आहेत वॉटर सोल्युबल कंपन्या लोकल, त्यांना परवानगी. त्याच्यानंतर अनेक पाणी वेगवेगळं मिक्स करून त्याचा कलर वेगवेगळा बनवून आणि त्याला एक सेंट देऊन ते कीटकनाशक म्हणून विकणं. हजारो कंपन्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत बायोपेस्टिसाइडच्या, वेगवेगळ्या गोष्टी येत आहेत, त्याच्यावर कोणाचं नियंत्रण नाही. क्वालिटी कंट्रोल हे पूर्णपणे झोपलेलं आहे, गुणनियंत्रण विभाग, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन. त्याच्यामुळं शेतकऱ्याचा उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढला, उत्पन्न कमी झालं आणि सरकारचे भाव मिळत नाहीयेत. भाव मिळण्यामध्ये सरकारचा हस्तक्षेप आहे आणि उत्पादन खर्च वाढवण्यामध्ये सुद्धा सरकारचा हस्तक्षेप आहे, अधिकारी मालामाल होत आहेत. त्यामुळं बँकांचं कर्ज शेतकऱ्यांवर दिवसेंदिवस थकत चाललेलं आहे, हा मुद्दा एक. त्याच्यामध्ये अनेक शेतकरी भरू शकतात, 10-20% तरी शेतकरी कर्ज भरू शकतात, परंतु अल्पभूधारक शेतकरी, छोटा शेतकरी ज्याचा उत्पादन खर्च भरून निघत नाही, ज्याच्यावर वाईट दिवस आलेत, त्या शेतकऱ्याचे दिवस खराब आहेत आणि त्यांच्यासाठी सरकार कर्जमाफीची घोषणा करत असतं. परंतु हल्ली तो एक पॅटर्न झालेला आहे की निवडून सत्तेत येण्यासाठी karjmafi karjmafi करायचं आणि सत्तेत आल्यानंतर आपलं आश्वासन विसरून जायचं. पण सरकारला आम्ही तसं होऊ देणार नाही. त्यामुळे आंदोलनाचा पहिला टप्पा मी माझ्या गावापासून सुरू करतो आहे. लवकरच मी तारीख जाहीर करतोय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये तारीख सांगण्यात येईल, आंदोलन कशा पद्धतीचं हे सांगण्यात येईल. आणि माझं हिवरा गडलिंग, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा या ठिकाणून कर्जमाफीच्या आंदोलनाला सुरुवात होणार आहे.
काहीच नकोय आम्हाला. सरकारनं जे आश्वासनं दिलेली आहेत त्या आश्वासनाची पूर्तता सरकारनं करावी. आम्ही सरकारच्या विरोधात नाही, आम्ही सरकारला अश्लील पद्धतीनं बोलणार नाही, आम्ही कुठल्या नेत्याला टार्गेट करणार नाही, आम्ही कुठल्याही वाह्यात बोलणार नाहीये. आमची सरळ सोपी मागणी हीच आहे की सरकारनं शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचा शब्द दिलेला आहे, तो सरकारनं पाळला पाहिजे. त्याकरता लाक्षणिक उपोषण हिवरा गडलिंग येथे मी सुरू करतो आहे. उपोषण नाही, उपोषण माझ्या तत्वात बसत नाहीये, उपोषण नाहीये. मी भगतसिंगांना मानणारा कार्यकर्ता आहे. उपोषण करून ते अधिकारी आपला जीव घेतात, आपण उपाशी असतो, आपल्याला त्यांना बोलायला काही डायलॉग करता येत नाही, आपल्याला काहीच करता येत नाही आणि आपल्या मागची त्यांना जास्त डोकं लावू शकत नाहीत. त्याच्यामुळे उपोषण फुपोषण आपण करणार नाहीये. परंतु आपण काय करणार आहोत की ते तुम्हाला सुद्धा करायचंय, ते मी तुम्हाला तारीख देईल, त्या तारखेला सेम तारखेला तुम्ही आणि मी, तुम्ही तुमच्या गावात मी माझ्या गावात karjmafiसाठी एक लक्षवेधी आंदोलन होईल. त्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही आमच्या तहसीलदारांना ते निवेदन देऊ. तुम्ही तुमच्या गावात आंदोलन करायचं आणि ते तहसीलदाराला द्यायचं, त्याच्या तुमच्या सगळ्या पत्रकार मित्रांना ते द्यायचं, त्यांनी बातम्या लावायच्या, शेतकऱ्याचे पोरं पत्रकार आहेत त्यांनी मदत करायची. आणि त्या माध्यमातून आता आपले 3 लाख फॉलोअर कंप्लीट झालेले आहेत. तर या 3 लाख फॉलोअर पैकी 1.5 लाख लोकांनी जरी व्हिडिओ बघितला आणि 1.5 लाख लोकांपैकी महाराष्ट्रामध्ये ज्या काय ग्रामपंचायती आहेत तर त्या सगळ्या गावामध्ये जर हे आंदोलन झालं आणि त्याची बातमी जर प्रत्येक त्याचे पडसाद उमटले तर एक चांगला फायदा त्याचा होऊ शकतो. आणि हे आंदोलन झाल्यानंतर आपण दुसरी रूपरेषा तुम्हाला सांगणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे आमदार, तुमचे मंत्री असतील तुमच्या मतदारसंघाचे आमदार, तर त्यांच्या कानावर ही बाब टाकायची आहे आणि सरकारकडनं प्रेमानं आपल्याला karjmafi करून घ्यायची आहे. आपण काही सरकारच्या विरोधात नाही आहोत, फक्त आम्हाला दिलेला शब्द तुम्ही पाळा एवढंच आमचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये डेट, कशाबद्दल आंदोलन करायचं, काय काय काळजी घ्यायची, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला अभ्यास पूर्ण पद्धतीनं टाकेल आणि त्याच मार्गाने आपल्याला जायचं आहे, जेणेकरून हा विषय चर्चेत आला पाहिजे, त्याच्या बातम्या झाल्या पाहिजेत. TV9 Marathi, ABP माझा, साम टीव्ही, इतर इलेक्ट्रॉनिक स्टेटचा मीडिया आहे, यांचे जे काय आपले शेतकऱ्यांचेच पोरं त्याच्यामध्ये आहेत त्यांना सुद्धा आपण कॉन्टॅक्ट करूयात, त्यांना आपल्या सोबत घेऊयात, एक चळवळ उभी करूयात. ज्ञानेश्वर खरातला नेता याच्या माध्यमातून व्हायचं नाहीये आणि मला अशा पद्धतीने नेता होऊन निवडणुका जिंकायच्या सुद्धा नाहीयेत. शेतकरी हा माझ्या राजकारणाचा विषय नाहीये, तो माझ्या भावनेचा विषय आहे. माझा बाप शेतकरी आहे, विशेष म्हणजे अल्पभूधारक शेतकरी आहे. आज ते हयात नाहीयेत, परंतु आपण शेतकऱ्यांसाठी काम करतोय आणि शेतकरी आणि राजकारण या दोन गोष्टी मला माझ्या वेगळ्या ठेवायच्या आहेत. त्यामुळं शेती माती संस्कृतीसाठी आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या सगळ्या अपडेट आपण याच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहोत आणि आपण हा आंदोलनाचा वणवा महाराष्ट्रभर पेटवणार आहोत. त्यामुळं भूमी हीच निष्ठा आणि कृषी हीच प्रतिष्ठा. धन्यवाद.